केंद्रीय कायदा आणि न्याय राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी आज लोकसभेमध्ये वन नेशन वन इलेक्शनसाठीचं घटनादुरुस्ती विधेयक क्रमांक एकशे एकोणतीस मांडलेलं आहे, ज्याच्याद्वारे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका या संपूर्ण देशभरामध्ये एकाच वेळेस घेता येतील. याच्यासोबतच त्यांनी Government of Union Territories Act एकोणीसशे त्रेसष्ट, Government of National Capital Territory of Delhi Act एकोणीसशे एक्क्याण्णव, जम्मू आणि काश्मीर रिऑर्गनायझेशन ॲक्ट दोन हजार एकोणीस यांच्यासाठीचं सुद्धा दुरुस्ती विधेयक लोकसभेमध्ये मांडलेलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं वन नेशन वन इलेक्शन या विषयावरती स्थापन केलेल्या रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीच्या शिफारसी स्वीकारल्या होत्या. त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मागील आठवड्यामध्ये झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याला मंजुरी देण्यात आली होती, जे निवडणूक सुधारणांच्या दिशेनं टाकलेलं फार महत्त्वाचं असं पाऊल आहे. काल हे विधेयक संसदेमध्ये सादर होणार होतं, पण संसदेमध्ये सादर झालं नाही. पण आज हे विधेयक संसदेमध्ये आरोप प्रत्यारोप आणि चर्चा होत सादर झालेले आहे. विरोधक नेहमीच सुधारणांच्या विरोधात संसदेचं कामकाज होऊ देत नाहीत असा आरोप भाजपने केलेला आहे. तर या विधेयकामुळं भारतीय संघराज्याच्या मूलभूत संरचनेला धक्का लागत असून हा संघराज्याला धोका आहे असा आरोप विरोधकांनी केलेला आहे. हा सर्व विरोध होत असताना हे विधेयक इंट्रोड्यूस करण्यासाठी मतदान घेण्यात आलं आणि हे विधेयक लोकसभेमध्ये दोनशे एकोणसत्तर वर्सेस एकशे अठ्ठ्याण्णव मतांनी इंट्रोड्यूस करण्यात आलेले. या विधेयकावरून संसदेमध्ये नेमकी काय चर्चा झाली, विधेयकाच्या बाजूने कोणते मुद्दे मांडले गेले, विरोधामध्ये कोणते मुद्दे मांडले गेले, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराध जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारतीय जनता पक्ष वन नेशन वन इलेक्शन हे संपूर्ण देशभरामध्ये लागू करण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून प्रयत्न करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्याने त्याच्याविषयी चर्चा करताना दिसत आहेत आणि भारतीय जनता पक्षानं त्यांच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये सुद्धा या संदर्भातलं आश्वासन दिलेलं होतं. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली यासाठी समिती नेमण्यात आलेली होती आणि या समितीनं वन नेशन वन इलेक्शन करण्याच्या बाजूनं आपला कौल सुद्धा दिलेला होता. त्याच्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये वन नेशन वन इलेक्शनला मंजुरी देण्यात आली आणि आज हे विधेयक संसदेमध्ये सादर झालेलं आहे आणि आता ते जे पी सीकडे जाणार आहे. आता ही जी रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेली समिती होती, या समितीमध्ये आठ सदस्य होते. त्याच्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी, डी पी ए नेता गुलाम नबी आझाद, ज्येष्ठ कायदेतज्ञ हरीश साळवे यांचा समावेश होता. पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष एन के सिंह, लोकसभेचे माजी महासचिव डॉक्टर सुभाष कश्यप आणि संजय कोठारी असे हे सदस्य होते. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समितीनं जे शिफारशी केल्या होत्या त्याच्यावरून हे विधेयक बनवण्यात आलं आणि ह्या विधेयकाला बत्तीस पक्षांनी पाठिंबा दर्शवलेला होता, तर चौदा ते पंधरा पक्षांनी याला विरोध केलेला होता.
विरोध करणारे पक्ष अर्थातच एन डी एच्या बाहेरचे पक्ष आहेत, जे काँग्रेससह विविध राज्यामध्ये सत्तेमध्ये आहेत. हे विधेयक या दोन्ही राष्ट्रीय पक्षांसाठी इतकं महत्त्वपूर्ण आहे की भारतीय जनता पक्षाने आणि त्यांचे इतर जे सहकारी पक्ष आहेत यांनी त्यांच्या त्यांच्या संसदेतील सदस्यांसाठी व्हीप जारी केलेला होता आणि काँग्रेसने सुद्धा त्यांच्या संसदेतील सदस्यांसाठी व्हीप जारी केलेला होता, ज्याच्यानुसार त्या संसद सदस्यांनी आजच्या दिवशी संसदेमध्ये उपस्थित राहणं फार महत्त्वाचं होतं. आता संसदेमध्ये नेमकं झालं काय, तर बघा, आता हे बिल संसदीय समितीकडे अर्थातच जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवण्यात आलेलं आहे. त्याच्यावरती इथे चर्चा होईल, सर्व पक्षांची मतं ऐकून घेतली जातील, त्याच्यानंतर पुन्हा नव्याने हे विधेयक संसदेमध्ये सादर केलं जाईल. हे विधेयक मांडल्यानंतर मग त्याच्यावरती परत एकदा चर्चा होईल आणि मग त्याच्यावरती मंजुरी मिळेल. या विधेयकावरती केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी सांगितले की एकाच वेळेस ह्या निवडणुका ज्या घेतल्या जातील लोकसभेच्या आणि विधानसभेच्या, तर त्याच्यामुळे राज्यांच्या कोणत्याही अधिकारांवरती गदा येणार नाही, राज्यांची कोणत्याही पद्धतीने शक्ती कमी होणार नाही आणि हे विधेयक संपूर्णपणे संविधानासाठी अनुकूल आहे, संविधानाच्या विरोधामध्ये नाही. भारतामध्ये विविध राज्यांच्या विधानसभा निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या वेगवेगळ्या वेळेस होतात. आता उदाहरण जर का द्यायचं म्हटलं तर बघा, मे दोन हजार चोवीसमध्ये आपल्या इथं लोकसभेसाठीच्या निवडणुका झाल्या, महाराष्ट्रामध्ये मागच्या महिन्यामध्ये विधानसभेसाठीच्या निवडणुका झाल्या आणि येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. म्हणजे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची सुरुवात ही संपूर्ण जी आहे ती निवडणुकांमध्येच गेलेली आहे. हे व्हायला नको, ह्या सर्व निवडणुका एकाच वेळेस व्हाव्यात अशी सरकारची इच्छा आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी One Nation One Election हे विधेयक आणलेलं आहे. आता याच्यावरती विरोधक काय म्हणतात? काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार प्रियंका गांधी वद्रा यांनी या विधेयकास घटनाविरोधी म्हटलेलं आहे आणि हे विधेयक आपल्या देशाच्या संघराज्यवादाच्या विरोधात आहे आणि आम्ही या विधेयकाचा विरोध करणार असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. समाजवादी पार्टीचे प्रमुख अखिलेश यादव यांनी या विधेयकामुळे हुकुमशाहीला चालना मिळेल, आपल्या लोकशाही देशामध्ये सर्व सत्ता एकाच ठिकाणी केंद्रित होईल असा त्यांनी थेट आरोप केलेला आहे. या विधेयकामुळे राज्याच्या निर्णय घेण्याच्या स्वायत्ततेला धक्का लागतोय आणि राज्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये केंद्र हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करतंय असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तृणमूल काँग्रेसचे अभिषेक बॅनर्जी यांनी विधेयक भारतीय लोकशाहीवरचा हल्ला असल्याचं म्हटलेलं आहे. त्यांनी शब्द वापरलेला आहे अनअशेम्ड अटॅक ऑन डेमोक्रसी. लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रितपणे घेतल्यामुळं मतदारांच्या मतदान करण्याच्या हक्काचा संकोच होतो हा मुद्दा सुद्धा त्यांनी मांडलेला आहे.
मतदानाद्वारे मतदार सरकारवरती अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करतं. वेळोवेळी वेगवेगळ्या निवडणुकांच्या माध्यमातून होणारं मतदान हे सरकारला उत्तरदायी बनवतं, अकाउंटेबल बनवतं आणि नेमकं याच्यावरतीच हा घाला असल्याचं तृणमूल काँग्रेसचं म्हणणं आहे. A right that holds governments accountable and prevents unchecked power. This is not just a bill, rather it is a direct assault on the very foundation of our democracy built through the sacrifices of our founding fathers, असं त्यांनी म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे गटाचे अनिल देसाई यांनी सुद्धा या विधेयकाला विरोध केलेला आहे आणि राज्याच्या स्वायत्ततेवरती हे अतिक्रमण असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेसचे मनीष तिवारी यांनी सुद्धा हे विधेयक भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत संरचनेच्या विरोधात आहे. भारतीय राज्यघटनेतील सातवं परिशिष्ट हे सूची संदर्भात आहे. त्याच्यामध्ये केंद्र सूची आहे, राज्य सूची आहे, समवर्ती सूची आहे, म्हणजेच अधिकारांचं विभाजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता या अधिकारांमध्ये हस्तक्षेप करणं हे संसदेच्या अधिकाराच्या बाहेरची गोष्ट आहे असं तिवारी यांनी म्हटलेलं आहे. आणि या सर्व चर्चेपेक्षा वेगळा मुद्दा मांडताना शिरोमणी अकाली दलच्या खासदार हरसिमरत कौर बादल यांनी काँग्रेस असो किंवा भारतीय जनता पक्ष असो या दोघांनाही संसद चालू द्यायची नाहीये असं म्हटलेलं आहे. महत्त्वाच्या मुद्द्यांवरती त्यांना चर्चा करायची नाहीये असं सुद्धा म्हटलेलं आहे. One Nation One Election याच्यामुळे लोकांना अन्न मिळेल का, नोकऱ्या मिळतील का, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील का, असा खडा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. बिजू जनता दलाचे सस्मित पात्रा यांनी या विषयावरती त्यांच्या पक्षाचा अजून कोणताही निर्णय झालेला नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. तर तेलुगू देसम पार्टीनं या विधेयकाला बिनशर्त पाठिंबा दर्शवलेला आहे. यासोबतच डी एम के जे आहेत यांनी सुद्धा या विधेयकाला विरोध करण्याचा त्यांनी एकूण स्टँड घेतलेला दिसून येतोय. त्यांच्यानुसार हे विधेयक घटनेच्या विरोधी आहे, संघराज्यवादाच्या विरोधी आहे आणि लोकांच्या एकूण अधिकाराच्या विरोधी सुद्धा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. कनिमोझी जे आहेत, कनिमोझी करुणानिधी यांनी या संदर्भात मत मांडलेलं आहे. आता संसदेमध्ये येणाऱ्या काळामध्ये काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा होईल, म्हणजे सर्व राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ लोकसभा निवडणुकीपर्यंत वाढवण्यात यावा या संदर्भात चर्चा होईल. त्रिशंकू जर का विधानसभा असेल, कोणाकडेही बहुमत जर का नसेल आणि जर का अविश्वास प्रस्ताव आला तर उर्वरित कालावधीसाठी नव्याने निवडणुका घेता येतील. One Nation One Election अंतर्गत दोन टप्प्यामध्ये निवडणुका घ्याव्यात. लोकसभा आणि विधानसभा या निवडणुका पहिल्या टप्प्यामध्ये आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये शंभर दिवसाच्या आत स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात म्युनिसिपल कॉर्पोरेशन, झेडपी या निवडणुका व्हाव्यात याची सुद्धा चर्चा होईल. निवडणूक आयोगाने लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राज्य निवडणूक अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करून मतदार यादी आणि मतदार ओळखपत्र तयार करणं या संदर्भात सुद्धा चर्चा होईल, मतदान होईल आणि एकाच वेळेस निवडणुका घेण्यासाठी एकूण उपकरणं, मनुष्यबळ आणि सुरक्षा दलांचं ॲडव्हान्समध्ये नियोजन करण्यासंदर्भात सुद्धा त्यात आता चर्चा होईल आणि नंतर ते पूर्णत्वाकडे जाईल. आता एकूण जर का आपण विरोध बघितला तर त्याच्यातून आपल्याला हे स्पष्टपणे दिसतंय की विधेयक मंजूर करून घेण्यासाठीची सरकारची वाट ही बिलकुल सोपी नाहीये, कारण की हे विधेयक त्यांना मंजूर करून घ्यावं लागणार आहे विशेष बहुमताने आणि तितकं संख्याबळ त्यांच्याकडे लोकसभेमध्ये नाही. याच्यासाठीच सरकारला विरोधकांना सुद्धा विश्वासात घ्यावं लागेल आणि कदाचित म्हणूनच आता हा विषय जो आहे तो गेलेला आहे संयुक्त संसदीय समितीकडे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा थोडं विसरू नका. धन्यवाद.